seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो दक्षिण अंदमानाच्या समुद्रामध्ये वातावरण बदल झाला आहे. त्या ठिकाणी एक सिस्टम तयार झालेली आहे, परंतु त्या सिस्टम संदर्भात वेगवेगळ्या मॉडेलचा वेगवेगळा अंदाज आहे. एकूणच दक्षिण भारतामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. दक्षिण भारतामधील केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, रायलसीमा, कर्नाटकच्या सीमावर्ती भागामध्ये किंवा किनारपट्टी भागामध्ये वातावरण बदल झाला आहे. दक्षिण अरबी समुद्रात देखील बाष्प निर्माण झालं आहे. एकूणच यातून नेमकी ताकदवर एखादी सिस्टम तयार होते का हे आपल्याला बघायचं. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला तरी सध्या केवळ वेलमार्क लो प्रेशर एरिया तयार झाल्याचं या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलं आहे. महाराष्ट्रात देखील थोडी हलकी ढगाळ परिस्थिती दक्षिणी भागामध्ये, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा दक्षिण भागात तयार होऊ लागली आहे. सध्या आपण भारतीय हवामान खात्याच्या अंदाजामध्ये बघतो की थंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे संपूर्ण भारतामध्ये आणि याचं मुख्य कारण ज्या वेगवेगळ्या सिस्टम दोन्ही समुद्रात बनत आहेत आणि त्या सिस्टमचा हवामानावर जो परिणाम होतोय त्यामुळे थंडीचं प्रमाण तसं कमी झालं आहे. सध्या आपण बघतो की मलेशियाच्या दरम्यान एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र म्हणजेच वेलमार्क लो प्रेशर तयार झालेलं आहे. त्यानंतर श्रीलंकेच्या दरम्यान एक क्षेत्र तयार झालेलं आहे आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला एक क्षेत्र तयार झालेलं आहे. या तिन्ही क्षेत्राचा साधारणपणे हवामानावर काय परिणाम होतो हे आता बघणं आवश्यक आहे. मुख्य दोन कमी दाबाचे क्षेत्र आता सध्या सक्रिय आहेत. आपण सध्याच्या अवस्थेत जर बघितलं तर हे क्षेत्र तयार होईल, परंतु याचा प्रभाव हा फार मोठ्या प्रमाणात बंगालच्या उपसागरात तयार होईल असं सध्या वाटत नाही. त्यामुळे वादळासंदर्भातील जे काही संकेत आहेत ते अनिश्चित स्वरूपातले आहेत. आता सिस्टम बनवून ती किती ताकदवर बनते यावर याचं पुढील भविष्य अवलंबून असणार आहे. उत्तर भारताच्या काही भागामध्ये आणि पश्चिम भारतामध्ये डस्ट म्हणजे आपण धुळीचं प्रमाण हे वाढलेलं आहे. सध्या आपण जर बघितलं तर वादळासंदर्भात अतिशय मतमतांतरं झालेली आहेत आणि हे वादळ तयार होईल या संदर्भात अनिश्चितता आता सुरू झालेली आहे. जरी अनेक न्यूज चॅनल्सनी सेनियार चक्रीवादळासंदर्भात बातमी तयार केली असली तरी प्रत्यक्षात मात्र जे काही वेदर मॉडेल आहेत त्यांनी मात्र वादळासंदर्भात आता सस्पेन्स निर्माण केला आहे. त्यांचं त्याची दिशा आणि बनण्याची शक्यता ही देखील अनिश्चित असल्याचं या ठिकाणी मॉडेलमध्ये दिसतंय. थंडीचे दिवस आहेत आणि त्या दृष्टीने आपण 25 तारखेचा जर थंडीचा महाराष्ट्रातला अंदाज घेतला तर महाराष्ट्रातली थंडी जवळपास सध्या तरी संपलेली आहे. कुठलंही फारसं थंडीचं वातावरण नाही आहे. बऱ्यापैकी थंडी कमी झाली आहे. 26ला देखील थंडी कमीच असणार आहे. 27लाही थंडी कमी असणार आहे. 28ला थोडं विदर्भाच्या दिशेने थंडीचं वातावरण बनू शकतं. थंडीच्या प्रमाणात थोडी 29ला वाढ होऊ शकते. 30लाही थोडीच वाढ आहे, परंतु अपेक्षित थंडीची लाट डिसेंबरच्या सुरुवातीलाही तयार होत नाही आहे, परंतु सरासरी थंडीचं प्रमाण वाढेल असं दिसतंय. मात्र एकूण थंडीचं प्रमाण हे पहिले 4 दिवस डिसेंबरच्या कमी राहतं, याचा अर्थ हवामानात काहीतरी बदल अपेक्षित आहे. आज 25 तारखेला थोडं सिंधुदुर्गाच्या दक्षिणी भागात ढगाळ वातावरण किंवा हलका शिडकावा होऊ शकतो असा एक अंदाज JFSने दिलेला आहे. मात्र पुढे 26, 27, 28, 29 या कालावधीमध्ये महाराष्ट्रात किंवा दक्षिण भारतात देखील फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. मात्र दोन्ही समुद्रात वादळी सिस्टम असणार आहेत. या जरी पुढे सरकत असल्या तरी त्याचा विशेष प्रभाव कुठल्याही भारतीय भागावर पडताना दिसत नाही. त्यामुळे एकूणच ज्या वादळी सिस्टम विकसित होणार आहेत त्यांचा भारतीय भूभागावर फार परिणाम होईल असं नाही. केवळ पूर्व भारतात थोडं एक वातावरण निर्माण होण्यासाठी त्याचा उपयोग होईल आणि केरळमध्ये अरबी समुद्रातील सिस्टम पावसाचं वातावरण तयार करू शकते. आपण या ठिकाणी जर धावता अंदाज JFS मॉडेलनुसार बघितला तर वादळांची काय परिस्थिती निर्माण होते ते आपण बघतो. एक डिप्रेशन तयार होऊन मध्य बंगालच्या उपसागरात जाईल, ते थोडंफार तीव्र बनेल आणि त्यानंतर पूर्व भारताकडे ते निघून जाईल असा प्राथमिक अंदाज JFS मॉडेलने या ठिकाणी दिलेला आहे. आपण या ठिकाणी बघतो की साधारणपणे महाराष्ट्रात थोडीफार ढगाळ परिस्थिती काही भागामध्ये आहे, परंतु 29 तारखेनंतर श्रीलंकेच्या दरम्यान एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि हे थोडं विशाखापट्टणमकडे सरकून भारतीय भूभागावर प्रभाव टाकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये 5, 6, 7 तारखेला ढगाळ वातावरण तयार होऊ शकतं आणि काही भागात पावसाचं क्षेत्र देखील तयार होऊ शकतं अशा प्रकारचा नवीन अंदाज तयार झाला आहे. तर ECMWF मॉडेलचा जेव्हा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये विदर्भ वगळता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसास अनुकूल ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते अशा प्रकारचा अंदाज पुन्हा एकदा तयार झाला आहे. आणि वादळी परिस्थिती मात्र पूर्व भारताकडे वगैरे जी जाईल ते सगळे अंदाज बदलले आहेत. तर श्रीलंकेजवळ एखादा तीव्र कमी दाब तयार होऊन त्याचं फार तर डिप्रेशन होऊ शकतं, इथपर्यंतच आता अंदाज शिल्लक राहिला आहे. 3 तारखेला थोडं महाराष्ट्राकडे आणि संपूर्ण दक्षिण भारतात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात थोडं वातावरण बनू शकतं. 4 तारखेपासून महाराष्ट्रात पावसास अनुकूल ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. आणि त्यामुळे आपण जे बघत होतो की थंडीचं वातावरण पहिल्या आठवड्यामध्ये डिसेंबरच्या कमी होतं आहे, तर त्याचं कारणच हे आहे की पुन्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. 5 तारखेला बघतो आपण महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा पावसाचा अंदाज आता व्यक्त होऊ लागला आहे. 6 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पावसास अनुकूल ढग असू शकतात. 7 तारखेला याचा थोडा प्रभाव राहील. 8 तारखेपासून मात्र हा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. 9 तारखेला देखील फारसं पावसाळी वातावरण नाही आहे, परंतु दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल ढग हे निर्माण होत आहेत. याचं मुख्य कारण आहे की अजून ईशान्य मान्सूनचं वातावरण आहे. शिवाय या कालावधीमध्ये लानिना कंडिशन्सकडे आपण झुकत असल्यामुळे एकूणच वातावरण बदलतं आहे आणि थोडं पोषक स्थिती वादळांसाठी किंवा कमी दाबांसाठी अजून दोन्ही समुद्रात राहणार आहे. आणि पर्यायाने असे हलके कमी दाब निर्माण होऊ शकतात. आता वादळांची शक्यता थोडी कमी होत जाईल, परंतु साधारणपणे कमी दाबांपर्यंत सिस्टम जाऊ शकतात असा मात्र अंदाज राहणार आहे. आपण बघतो की साधारण श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होतं आहे 28-29च्या दरम्यान आणि ते विशेष म्हणजे विशाखापट्टणमकडे सरकत आहे. आणि जेव्हा एखादं कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात तयार होतं आणि ते विशाखापट्टणम विजयवाड्याच्या दरम्यान सक्रिय असतं तेव्हा त्याचा महाराष्ट्रावर नक्की परिणाम होतो असा आपला खूप वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पहिल्या आठवड्यात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते डिसेंबरच्या, असं एक वातावरण बनू लागलं आहे. तर आपण त्यावर लक्ष देऊन आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.